सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 22 मधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किसन जाधव, दत्तात्रय नडगिरी, अंबिका नागेश गायकवाड आणि चैत्राली गायकवाड यांच्या पॅनलला मोची समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 22मध्ये मोची समाजाच्या मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या असून हा पाठिंबा निवडणुकीत निर्णायक ठरणार असल्याचं सांगण्यात आलं. मोची समाजाच्या सांस्कृतिक भवनासाठी शासन स्तरावरून 50 लाख रुपयाचा निधी मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किसन जाधव यांचे विशेष आभार मानण्यात आले. तसेच सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी मोची समाजाच्या विकासासाठी 2 कोटी रुपयाचा भरीव निधी मंजूर केल्याबद्दल समाजाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्नांना गती मिळत असल्याचं नमूद करण्यात आलं. मोची समाजाचे शहर जिल्हा अध्यक्ष तथा माजी स्थायी समिती सभापती देवेंद्र भंडारे म्हणाले की, गेल्या 15 वर्षात आमदार प्रणिती शिंदे यांनी मोची समाजाला केवळ निवडणुकापुरता वापर केला. समाजाच्या मूलभूत प्रश्नासाठी ठोस निर्णय घेतले गेले नाहीत. मात्र भाजप सरकार आणि देवेंद्र कोठे यांनी प्रत्यक्ष निधी उपलब्ध करून समाजाच्या विकासाला चालना दिली आहे.
सोलापूर शहरातील तमाम मोची समाज बांधवाकरिता ज्या मुनी सांस्कृतिक भवन करता माननीय देवेंद्रदादा कोठे यांनी शब्द टाकला आणि पालकमंत्री गोरे साहेबांनी 2 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मोची समाजाला देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे सोलापूर शहरातल्या तमाम ज्या ज्या ठिकाणी मोची समाज आहे त्या ठिकाणी एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी 2 कोटी रुपये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून शहर दक्षिणचे आमदार सन्माननीय देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांनी दिलेले आहे. आजपर्यंत आपण पाहतो की पाठीमागचे जे 15 वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी प्रणितीताई शिंदे यांनी काम केलं, परंतु मोची समाजाला साधं एक 20 ते 25 लाख रुपये देखील शहराच्या पातळीवर दिलेले नाही. परंतु विद्यमान आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून संपूर्ण मोची समाजाकरिता 2 कोटी रुपयाचा विकास निधी ज्या भवन करता दिलेला आहे.
दरम्यान राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांच्या उपस्थितीत रेवण सिद्धेश्वर मंदिर परिसरात भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ भव्य कॉर्नर सभा पार पडली. या सभेत परिसरातील मतदारांनी भाजप पॅनलला उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत चारही उमेदवार, स्वतः मी किसन जाधव, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या सौभाग्यवती अंबिकाताई नागेश गायकवाड, युवा सहकारी शिवराज गायकवाड यांच्या सौभाग्यवती चैत्रालीताई गायकवाड, दत्तात्रय नडगिरे असे चारही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आम्ही प्रभाग 22 मधून सातत्यानं गेले 6 दिवस झालं होम टू होम प्रचार करीत आहोत. प्रचारात आम्हाला भरघोस असा मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आज इराणवस्ती परिसरामध्ये आल्यानंतर महर्षी आदी जाममुनी महाराज यांना वंदन करून आणि या मोची समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भंडारे साहेब असतील, आदरणीय करेप्पांना जंगम असतील, जेम्स जंगम साहेब असतील, नागनाथअण्णा कास्तोलकर असतील, युवा सहकारी अर्जुन साळवे असेल आणि सर्व मोची समाज बांधव मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पाठिंबा या ठिकाणी जाहीर करीत आहेत. कालच सोलापूर शहरामध्ये राज्याचे तरुण तडफदार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर सोलापूर महानगरपालिकेच्या प्रचारार्थ आलेले होते आणि आम्ही जो शहरमध्येचे तरुण तडफदार आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तो प्रवेश आज सार्थ झाला असं माझं ठाम मत आहे. कारण राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तमाम सोलापूर शहराला आल्यानंतर त्यांनी जाहीरपणानं अभिवचन दिलं. सोलापूर शहरामधलं माझ्या प्रभाग 22 मधील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय असेल, लिमेवाडीचा परिसर असेल, रामवाडी परिसर असेल, विजापूर नाका परिसर असेल, या परिसराचा भरघोस असा निधी देऊन विकास कुठेही थांबणार नाही, प्रभाग 22चा सर्वांगीण विकास करणार म्हणून आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमदार देवेंद्र दादा कोटेच्या माध्यमातून, पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांच्या माध्यमातून हा विकास कुठेही थांबणार नाही, त्यांनी जाहीर भाषणामध्ये अभिवचन प्रभाग 22 साठी दिलेला आहे. त्यामुळे मी स्वतः मनस्वी आमदार देवेंद्र दादा कोठे असतील, पालकमंत्री जयाभाऊ गोरे असतील, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, कारण फडणवीस साहेबांचा आपण इतिहास जर पाहिला तर फडणवीस साहेबांनी एकदा दिलेला शब्द ते कोणतेही अडचण आली तर ते पूर्ण करतात. ही तमाम सोलापूर शहरवासियांना नव्हे तर महाराष्ट्रवासियांना फडणवीस साहेबांनी दिलेला शब्द खात्रीने ते पूर्ण करतात हे माहिती आहे. त्यामुळं कालच्या मेळाव्यामध्ये फडणवीस साहेबांनी अभिवचन दिलं की प्रभाग 22चा सर्वांगीण विकास ते करणार आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे आम्ही जे चारही उमेदवार आहोत, आपण आमच्या कामावर शहरमध्येचे तरुण तडफदार आमदार देवेंद्र दादा कोटेवर, पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबावर आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काल जो अभिवचन दिलेला आहे त्या अभिवचनावर तमाम 22 नंबर प्रभागामधील तमाम सोलापूर शहरवासियामधील सर्व मतदारांना आम्ही कळकळीची विनंती करतो, मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर व्यासपीठावर आपल्या प्रभाग 22चा विकास थांबणार नाही आणि भरघोस असा निधी देणार म्हणून त्यांनी जाहीरपणानं जे काल वक्तव्य केलं, त्याच्यामुळं मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांचा, पालकमंत्री साहेबांचा आणि युवा आमदार देवेंद्रदादा कोटेंचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम सोलापूर शहरवासियांना आणि विशेषतः प्रभाग 22 मधील तमाम जनतेला मी आवाहन करू इच्छितो, येत्या 15 तारखेला कमळ या चिन्हावरील जे चारही उमेदवार आहेत, सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत आपलं पवित्र असं मत चारही उमेदवारांच्या कमळ चिन्हावर बटन दाबून आम्हाला पुनश्च काम करण्याची संधी द्यावं आणि प्रभाग 22चा जो अनुशेष असा राहिलेला विकास आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्हाला संधी द्यावा असा कळकळीचं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.